महाराष्ट्र सरकारने महिला लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे. ही योजना, ह्या योजनेमुळे महिलांचं जीवनमान उंचवण्यास मदत होत आहे. आज आपण पाहणार आहोत पुढील हप्ता केव्हा मिळणार आहे. राज्य सरकारने अंतरिम अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा केली. योजनेचा प्रमुख उद्देश गरजू महिलांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे हा आहे. पात्र महिलांना दरमहा <clears throat> 1,500ची मदत करण्यात येते, जी त्यांची दैनिक गरज भागण्यासाठी उपयुक्त ठरते. अंमलबजावणी जुलै 2024पासून या योजनेची अंमलबजावणी सुरुवात झाली. सुरुवातीला जुलै ते नोव्हेंबर दरम्यानचे हप्ते एकत्रितपणे लाभार्थ्याच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता पुढील हप्ता ह्याविषयी जाणून घेणार आहोत. डिसेंबर महिन्याचा हप्ता लवकरच पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. सुधीर मुनगंटीवार यांच्या मते येत्या 2 ते 3 दिवसात ही रक्कम महिलांच्या खात्यात खात्रीपूर्वक जमा होणार आहे. म्हणजेच 15 डिसेंबर 2024पर्यंत महिलांच्या खात्यात जमा होण्याची खात्री आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.